तर राज्य सरकारनं मदतीचा आकडा फुगवून सांगितला, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असा आरोप Vijay Wadettiwar यांनी केला आहे. हे पॅकेज शेतकऱ्यांना पुन्हा कर्जाच्या खाईत लोटणारं आहे, सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
सोयाबीन, या सोयाबीनमध्ये आज काहीच नाही. आज तुम्ही पाहू शकता थोडंसं, याच्यामध्ये आज काहीच नाही. पण तुम्ही एक विनंती आहे, जेवढं होईल तेवढं ह्या शेतकऱ्याचा तळतळाट खाऊ नका, आशीर्वाद द्यायचं काम करा. आणि आमचं
तर फार तर हे 17,000 कोटी रुपये होतात. मग 31,000 कोटी रुपये आले कुठून? हा पॅकेज फुगवून कशाला देत आहे? हे केवळ थातूर मातूर करून वेळ मारून शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं आहे. म्हणून हा पॅकेज काही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी नाही, तर पुन्हा शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईत आणि शेतकऱ्याला मारण्यासाठीच ही उपाययोजना मला दिसते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.